त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणं हे एखाद्या लढ्यापेक्षा कमी नव्हते. त्यांच्या विचारसरणीला समाजात तीव्र विरोध झाला. जर मुलींना शिक्षण दिले तर संपूर्ण पिढी उद्ध्वस्त होईल. एका आठ ते नऊ वर्षाच्या चिमुकलीला लोकांनी काचेचा चुरा घातलेला लाडू खाऊ घालून मारले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speaker surabhi या youtube चॅनलवरती. पुणे तिथे काय उणे असं आपण नेहमीच म्हणत असतो, ऐकत असतो. पुणे हे शहर शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखलं जातं. त्या व्यतिरिक्त ते महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी सुद्धा आहे. पुणे हे शहर आता फक्त सांस्कृतिक शहर राहिले नसून ते I T hub बनत चाललेले आहे. पुण्यामध्ये मूळच्या मराठी संस्कृतीसोबतच इतर संस्कृतींचे गुणविशेष देखील आढळतात, ज्यामध्ये शिक्षण, कला, हस्तव्यवसाय आणि नाट्यशाळा यांची विशेष लोकप्रियता आहे. पुणे ही संतांची जन्मभूमी आहे. पुण्यातील ऐतिहासिक प्राचीन मंदिरे, वास्तू आणि तेथील संस्कृती विशेष लोकप्रिय आहे. पुणेकर त्यांच्या तिरकस स्वभावासाठी नेहमीच ओळखले जातात. पुण्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. त्यामुळे पुणे महाराष्ट्रातील सर्वात आनंदी शहर म्हणायला काहीच हरकत नाही. पण आजचे अत्याधुनिक पुणे पूर्वीच्या काळात असेच होते का? पूर्वीच्या काळी पुणे अत्यंत सनातनी आणि कर्मठ मानले जात होते. एकोणीसाव्या शतकातील जातीभेद, अनिष्ट प्रथा आणि उच्चवर्णीयांची मक्तेदारी असणाऱ्या या समाजामध्ये स्त्रियांची अवस्था फारच वाईट होती. अशा पुराणमतवादी आणि कर्मठ अशा स समाजाला प्रबोधनाची आणि सांस्कृतिक परिवर्तनाची वाट दाखवण्यासाठी mahatma fule यांनी savitribai fule यांच्या सोबतीने पुण्यातील भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणं हे एखाद्या लढ्यापेक्षा कमी नव्हते. लोकांकडून अतिशय असा प्रखर असा विरोध या लढ्याला आला. त्यांच्यावरती हल्ले देखील झाले, त्यांना मानसिक त्रास दिला गेला. पण याच कर्मठ पुण्यात स्त्री शिक्षणासाठी काही लोक फुले दाम्पत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्या कार्याला पाठिंबा दिला. इतकंच नाही तर त्यांचा वारसा पुढे नेला. हे खरे असले तरी स्त्री शिक्षणाचा सर्वात पहिला बळी या पुण्यातच गेला. बाहुलीचा हौद, स्त्री साक्षरतेचा ज्ञात बळी. एका आठ ते नऊ वर्षाच्या चिमुकलीला लोकांनी काचेचा चुरा घातलेला लाडू खाऊ घालून मारले. कोण होती ती दुर्दैवी मुलगी?
गवळी समाजातील डॉक्टर विश्राम रामजी घोले हे पुण्यातील एक प्रसिद्ध सर्जन होते. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात युद्धभूमीवर प्रत्यक्ष काम केले. त्यांना व्हॉइसरॉय ऑनररी सर्जन ही पदवी तर गव्हर्नरच्या दरबारात त्यांना राव बहादूर ही पदवी देण्यात आली. शेती, उद्योग, वैद्यकीय शिक्षण यासारख्या अनेक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असायचा. ते पुणे नगरपालिकेचे सदस्य आणि नंतर स्थायी समितीचे अध्यक्ष होते. एक प्रसिद्ध सर्जन असल्याने डॉक्टर घोले यांचे पुण्यातील उच्चभ्रू लोकांशी चांगले संबंध होते. पण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सुधारक विचारांनी त्यांना भारावून टाकले होते. डॉक्टर घोले हे mahatma fule यांचे सहकारी होते आणि फॅमिली डॉक्टर देखील होते. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे ते एक समाज सुधारक होते. त्यामुळे लोकांचे प्राण वाचवणारे डॉक्टर घोले हे दुसरीकडे महिलांच्या हक्कासाठी लढत होते. महात्मा फुलेंचे विचार सर्वत्र पोहोचावेत म्हणून डॉक्टर घोले प्रयत्नशील होते. त्यांनी उक्ती व कृतीमध्ये कधीच अंतर येऊ दिले नाही. साक्षरतेचा प्रसार करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरापासून सुरुवात केली. डॉक्टर घोले यांनी त्यांची पहिली मुलगी काशीबाईला शिक्षित करण्याचा निर्णय घेतला, पण ते आजच्या इतके सोपे नव्हते. त्यांच्या विचारसरणीला समाजात तीव्र विरोध झाला. काशीबाईचा जन्म तेरा सप्टेंबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. चुणचुणीत आणि हुशार असणारी काशीबाई बाहुलीसारखी दिसायची, त्यामुळे सर्वजण तिला लाडाने bahuli म्हणायचे. स्त्री शिक्षणाबाद स्त्री शिक्षणाबद्दल आग्रही असणारे डॉक्टर घोले यांनी मुली मुलीला शाळेत पाठवले, पण घरातील ज्येष्ठ व्यक्ती, महिला आणि समाजातील काही व्यक्तींना हे पसंत नव्हते. तो त्याचा या कृतीला प्रखर विरोध होता. अनेकदा मान्यवरांनी डॉक्टर घोले यांना समजवण्याचा प्रयत्नही केला, बहिष्कृत करण्याची धमकी दिली, पण डॉक्टर घोले यांनी त्यांच्या कुठल्याही धमकीला भीक घातली नाही. पुण्यातील कार्यकर्त्या आणि लेखिका असणाऱ्या प्रोफेसर प्रतिमा परदेशी यांनी डॉक्टर घोले यांचे चरित्र मराठीत लिहिले आहे. त्यांच्या मते त्या काळात समाजातील लोकांचा असा विश्वास होता की जर मुलींना शिक्षण दिले तर संपूर्ण पिढी उद्ध्वस्त होईल. अशा परिस्थितीत समाजाविरुद्ध जाऊन मुलीला शिक्षण देण्याचा निर्णय घेणे सोपे नव्हते. तरीही डॉक्टर घोले यांनी लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि आपल्या मुलीला शिक्षण देणे सुरू ठेवले. पण त्यांना कदाचित हे माहीत नव्हतं की त्यांच्या निष्पाप मुलीला या कृतीचे भयंकर असे परिणाम भोगावे लागतील. bahuli शाळेत जायला लागल्यापासून घरातूनच तिला प्र प्रखर विरोध सुरू झाला. मुलींनी शिकून काय बॅरिस्टर व्हायचंय का? पुरुषांच्या बरोबरीने बायका शिकू लागल्या तर घरात स्वयंपाक पुरुष माणसं करणार, असे टोमणे त्या लहान जीवाला मिळू लागले. कालांतराने वाढत्या विरोधामुळे डॉक्टर घोले यांच्या काही नातेवाईकांनी बाहुलीला संपवण्याचा कट रचल्याचे वृत्त आहे.
त्यांनी तिला काचेचा चुरा घातलेला लाडू खायला घातला. असे म्हटले जाते की काचांचा लाडू खाल्ल्यामुळे बाहुलीच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव झाला आणि यातच त्या आश्रम मुलीचा मृत्यू झाला. प्रोफ प्रोफेसर प्रतिमा स्पष्ट करतात की सत्तावीस सप्टेंबर अठराशे सत्याहत्तर रोजी तिने हे जग सोडले. मात्र या घटनेनंतरही डॉक्टर घोलेंनी बाहुलीसोबत पेटवलेली मुलीच्या शिक्षणाची मशाल तिच्या मृत्यूनंतर अधिकच उजळली. मुलींच्या शिक्षणाच्या निषेधार्थ आपली मुलगी गमावल्यानंतर सुद्धा डॉक्टर घोले मग मागे हटले नाहीत. मुलींना शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. अठराशे अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी मुलींसाठी एक शाळा उघडली आणि आपली दुसरी मुलगी गंगूबाई हिला त्यांनी जिद्दीने शिकवले. केवळ तिचे शिक्षणच केले नाही तर तिचे लग्नही लहानपणी न लावता वयाचे सोळा वर्षे पूर्ण झाल्यानंतरच एका डॉक्टरशी लावले. उद्विग्न झालेल्या पित्याने आपल्या लाडक्या बाहुलीच्या स्मरणार्थ अठराशे ऐंशी साली पुण्यातील बुधवार पेठेमध्ये आपल्या घरासमोरच हौद बांधला आणि तो सर्व जाती धर्मातील लोकांसाठी खुला ठेवला. त्याचा लोकार्पण सोहळा मातंग समाजातील थोर समाजसुधारक दादा भुतकर यांच्या हस्ते झाला. याच हौदाला बाहुलीचा हौद म्हणून ओळखले जाऊ लागले. सध्या अक्षररूपात या हौदावर काशीबाईच्या आठवणी जतन करून ठेवल्याचे पाहायला मिळते. शिक्षणाचे प्रतीक असलेल्या पुस्तकाच्या आकाराची संगमरवरी फरशी या हौदाच्या खाली लावण्यात आली. त्यावर बाहुलीचा हौद असे लिहिण्यात आले. त्यावर बाहुलीच्या जन्म मृत्यूची तारीख, तो हौद कधी बनवण्यात आला याची तारीख लिहिली आहे. त्याचबरोबर हा हौद डॉक्टर घोले यांनी आपल्या बाहुलीच्या स्मरणार्थ बांधला असे देखील त्यावर लिहिण्यात आले. खांद्यावर कळशी घेतलेला कुरळ्या केसांची तिची एक मूर्ती या हौदावर उभी केली होती. बाहुलीचा हौद अष्टकोनी होता. त्यामध्ये कात्रज तलावाचे पाणी खापरीच्या सहाय्याने आणले जात होते. पेठेतील नागरिक तिचे तिथे पाणी भरायचे, आंघोळीला यायचे. हौदात एक कारंजे होते, त्यावर चक्र लावून पिंगपॉंगचा चेंडू त्यावर ठेवला होता. गणेशोत्सवापूर्वी या बाहुलीला रंग देण्याचे आणि हौदासमोर मंडळाचा गणेशोत्सव पार पडायचा, म्हणून या गणेशोत्सवाला बाहुलीच्या हौदाचा गणपती असे नाव पडले. त्याचे एकोणीसशे बावन्नमध्ये सुवर्णयुग तरुण मंडळाचा गणपती असे नामांतर झाले. काळ खूप बदललाय. कालपटावरील आठवणी धूसर झाल्यात. डॉक्टर घोले यांच्या स्मरणार्थ पुण्यातील घोले रोड आता सतत वाहनांच्या वर्दळीने भरलेला असतो. पूर्वीची निवांत असलेली बुधवार पेठ आज व्यापारी पेठ म्हणून गजबजून गेली आहे. पण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये रस्ता रुंदीकरणासाठी कोतवाल चावडी जमीनदोस्त करण्यात आली आणि सव्वाशे वर्षापासून अधिक काळात अस्तित्वात असलेला बाहुलीचा हौद हलवण्यात आला. साक्षरतेसाठी बळी गेलेल्या या बाहुलीची ऐतिहासिक आठवण भावी पिढीला पाहायला मिळणे कठीण आहे. हा होता बाहुलीच्या हौदाचा इतिहास.